गाडीवान तुम्हाला पहिला बजर दिला जातोय, लक्षात घ्या. बरोबर पंधरा मिनिटं राहिली, पहिला बजर.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभे तो बरा, ऋणधनते नो पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंड त्रिनयना, माता वटपाई सुंदरा, संकल्पी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देव जय देव जय देव जय देव जय सेवागिरी, पुसेगावची गिरी, पुसेगावची केली सुवर्ण नगरी. जय देव जय देव.
एक नंबर करणाऱ्या गाडीला ओरिजिनल हिंद केसरीचा किताब दिला जातो. या मैदानाचा गट क्रमांक एक सुटला. सुंदर अशी लढत चालवले. सात गाड्या पळतात, सात नंबर लढत. सुंदर गाडी पळते, आल्या आणि पळ्यार लढत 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 आणि लढत झाली.
होतोय. गाड्या सोडून येणार. या मैदानाचा गोड किल्ला हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानाचा वेगवान पैलवान होतोय आणि कोण होतोय? सुंदर अशी लढत, पळवान कोण होतोय? दुसरा बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा आकर्ष पळाला अतिशय.
एक बैलगाडी कोळ्यापासून शंभूराज ग्रुप खडकवासला सर्व निखिल कोळे यांची फुलं आणि त्यांच्याबरोबर चंद्रा वसंतराव शंकर काळे गोरे बुद्रुक यांचा बलमा ही गाडी एक मला पाच विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
आणि डावीला पाहिला तुफान भवऱ्या फॅन्स गोरे बुद्रुक यांचा बलमा. सुंदर अशी गाडी पळवली संतून, पहिल्या गटाचा मान.
त्यांचा बलमा पळाला. सुंदर गाडी सेमी फायनल साठी पात्र. गाडी सुटून आली, गाडी धरायचा प्रयत्न करावं.
सोडून गाडी हिंद केसरी.
भद्रा जलवा रायफल महाराज पाटवान विक्रम राजे पाटवान आणि सुनील पुजारी किल्ले मच्छिंद्रगड यांचा महाराज आणि माऊली ही गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र झाली. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
गाडी गाडी सुटून आली, गाडी धरायचा प्रयत्न करो. मैदानाचा गट क्रमांक चार सुटला.
यांचा रामाशेठ आणि त्यांच्याबरोबर रामा प्रसन्न आयुष अमर मालिक भोपत तेजमारुली घोंगडे कोराळे यांचा हरण्या ही गाडी सेमीसाठी पास झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
क्रमांक सहा ते गाडी.
सुटला मैदानातील चार सुटला आणि त्यामध्ये प्रगतीला लढत चाललेली सुंदर अशा नऊ गाड्या पळतायत आणि नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
तीन वरती सावकार आहे, पाचव्या पळतोय, दोन वर संभाजी तांडव आहे, तीन नंबर वरती लखनन राहिला, चार वर चिमणी आहे आणि किलान आहे.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत आली आणि वाटलं नव्हतं बाजी मारल, परंतु आकाश प्रसन्न कालेश्वर यांचा घरचा सावकार आणि चापल्या ही गाडी विजयी, ही गाडी सेमीसाठी पात्र.
मैदानाचा गट क्रमांक सात सुटला. एक गाडी सुपर फास्ट साठी बाहेर गेली, दोन गाड्यामध्ये लढत चालू, लढत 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 आणि लढत झाली.
तास क्रमांक चार बैलगाडी कैलास प्रसन्न बाबूसाहेब भाले वाघोली करमली नवा प्रधान जागीर प्रधान बादशाह तरेगाव यांचा चिमण्या आणि त्यांच्याबरोबर समाजसेवक संतोष कोरकर आणि विठावा यांचा साई साई आणि चिमण्याची गाडी सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
या ठिकाणी या मैदानामध्ये आपल्याला भासणार नाही त्या पद्धतीचं नियोजन आजच्या मैदानामध्ये आहे आणि सुंदर असं आयोजन आणि नियोजन समस्त ग्रामस्थ.
मैदानाचा गट क्रमांक सहा सुटला आणि सुंदर लढत चालू. एक गाडी सुपर फास्ट ची बाहेर गेली. सहा गाड्या पटात, सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. हे बैलगाडीचं क्षेत्र कधी कुणी पुन्हा कमी कमी समजायचं नाही आणि कमी लेखायचं नाही. सुंदर अशी लढत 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 आणि लढत झाली.
तास क्रमांक पाच बैलगाडी.
प्रसन्न काळ्या गौरव अनिल वाघमारे यांचा कारतूस आणि ऋतिक संजय गोरे यांचा बजरंगी गोल या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाच्या वरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सोळा गट क्रमांक सात सुटला. मैदानाचा गट क्रमांक सात सुटला आणि सात मध्ये लढत सुरू झाली. सुंदर अशा नऊ गाड्या पळतात आणि नऊ गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. पहिला पहिला कस पण आला, ड्रायव्हर ड्रायव्हरचा कस पण आला. आठ पाय पळतात आणि दोन हात चालतात. हा आठ पायाचा मारा आणि लढत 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 झाली.
तुम्हाला रणजित फडतरे यांचा शंभू आणि आई तुकाराम प्रसन्न बलराम पाटील वडगाव पुणे यांचा शंकर ही गाडी सेमीसाठी पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. शंभू आणि शंकरची गाडी गाडी सेमीसाठी पात्र. आठ हजार आणि आठमध्ये सुंदर अशी लढत झाली. सुंदर अशा नऊ गाड्या त्याचा एक पाच झाला. इकडे आठ जण पळतात आणि आठ जणांच्या मध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण मारतोय बाजी? अरे अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. लढतीचा निकाल गेला स्क्रीन कडे. क्रमांक या मैदानातील नऊ सुटला आणि नऊ परत लढत झाली. सुंदर अशा आठ गाड्या पळतात. आठ गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम केलाय. मागे दोघं बाद झाले, पुढे सात जण पळतात आणि पलीकडे एकाच होतोय. अतिशय सुंदर अशी लढत आणि चिक्याचं निर्वाद वर्षात्व. श्री मल्हार करगेकरांचा चिक्या आणि दीपक राक्षस गायकवाड यांचा या ठिकाणी कारगीर या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक असा अभिनंदन आहे. सुंदर
सुटला सुटला मैदानाचा क्रमांक सहा सुटला. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यामध्ये लढत पाहायला मिळतं. एक सुपर फास्ट असा बाहेर गेला. सात गाड्यामध्ये लढत चालू. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचे नाही, कमी लेखायचे नाही. आणि सुंदर, अतिशय सुंदर सुटला. मैदानाचा गट क्रमांक अकरा सुटला. सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशी लढत पाहायला मिळते आणि सात गाड्यामध्ये लढत चालू. ड्रायव्हर आणि ड्रायव्हरचा कस पणाला लागला आणि सुंदर सुंदर अतिशय सुंदर.
बाबा प्रसन्न सानू मित्र तळगाव यांचा विराटपुरा आणि रत्नागिरी जावेद नारला सुंदर छत्रपती संभाजीनगर याचा बादशाह या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक असा अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. तळेगावकरांचा विवेक राणा आणि नांदगावकरांचा बादशाह. सुंदर अशी गाडी पळवली. छोटू दुलकरीने गाडी या ठिकाणी सेमीसाठी.
पात्र. बारा गुणी बारा सुंदर अशी लढत चार गाड्यांच्या लढत पुढे दोघं पटात अतिशय सुंदर दोघांच्या लढत झाली. शिवानी अमर जाधव यांचा गब्बर आणि खंडोबा प्रसन्न वाल्मिक गणेश पाटील विवेकनगर यांचा या ठिकाणी पवन या गाडीचा एक नंबरला विजय झाली. गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक असं अभिनंदन आहे. बसवा प्रसन्न दिगंबर आमदार कुठे दत्तू चव्हाण यांचा गजा आणि अर्जुन दत्तू पालघर ओझर यांचा सुद्धा या गाडीचा एक नंबरला विजय झाली. गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक असं अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली गजा आणि सुंदरची गाडी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. सुटला तेरा सुटला हिंद केसरी मैदानातील क्रमांक तेरा पडतोय. तेरा मध्ये नऊ गाड्या आणि नऊ गाड्यांच्या मध्ये काम आहे. सेमीला पात्र. इथं प्रत्येक जण जिंकण्यासाठी प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर लढत झाली काटाकीर. क्रमांक तीन वरून आलेली गाडी पैलवान तुषार माने मासोळे शंभू सोन्या ग्रुप मासोळे यांचा या ठिकाणी शंभू या ठिकाणी बाजूला पाटील याचा सोन्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली शंभू आणि सोन्याची गाडी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. क्रमांक चौदा सुटला. एक पाच झाला तर दुसऱ्याचं मात्र केलं, त्यानं तिसऱ्याचं केलं. पलीकडे चौघ लढत होतात, त्याचा एक बाद झाला आणि आता तिघ समोर जातात आणि तिघांच्या लढत चालू. दोन सेमीला पात्र लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि टोक्यानं शेवटला बाजी मारली का?
मागे सरा, मागे सरा, थांबा थांबा थांबा, बैल आहे.
सुरेश बस्ती यांचा सर्जा व हर्षवर्धन बाबासाहेब पाटील यांचा सुंदर या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि सुंदरची गाडी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. सोळा
समोरचे चौदा सुटला. मैदानाचा क्रमांक चौदा सुटला. लढत करवले. एक गाडी सुपरफास्ट पश्चिम बाहेर गेली. सहा गाड्या पडतात आणि सहा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. ड्रायव्हर ड्रायव्हरचा टच पण आला हो, पहिला बैलाचा टच पण आला आणि लढत कडक झाली.
चला गाडी चला गाडी सहकार्य करा.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, तो बैल मागे घ्या.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत हा व्हिडिओ आव आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.